सॉरी या प्रेक्षकांनो, आज आपल्या रिव्ह्यूला जरा उशीरच झाला. तर pinkicha vijay aso आज पुन्हा दमदार आणि धमाकेदार दाखवला आहे. तर आज आपण सुरुवातीला बघतोय, पिंकीला आठवतं की सकाळी भेटलेली मुलगी तर हीच आहे. पिंकी तिला म्हणते, काय गं, अगं तुला आठवतं का सकाळी मी तुला दिसले होते, पण तुला लागलं तर नाही ना, तू बरी आहेस ना? पिंकी तिला पाणी वगैरे पाजते मल्लीला आणि मग मल्ली म्हणते, सरपंच, धनी, कारभारीण. आता तिला काही नीट व्यवस्थित बोलता येईना. पिंकी म्हणते, काय कारभारीण, तू माझ्या धनींना ओळखतेस का? आता ही मल्ली म्हणते, हो हो, तुमचे धनी माझ्याकडे आले होते बघा. आता पिंकीला आठवतं की इन्स्पेक्टर त्या पाटलांनी का कोणी सांगितलं होतं की मल्ली नावाच्या मुलीने सेवा केली आहे युवराजची आणि त्याला वाचवलं आहे. मग आता हा सायलेंट अण्णा या दोघींचं बोलणं ऐकतोय चोरून झाडाच्या मागून. मल्ली आता तिला सगळं सांगते, तुमचे धनी आमच्याकडे आले होते, मी त्यांना म्हणजे व्यवस्थित सुखरूप असं ते. आता हे पोलिसांचं बोलणं पिंकीला आठवतं आणि पिंकी म्हणते, तू तू मल्ली आहेस का? आता ती म्हणते, हो मी मल्ली असते. आणि मग आता पिंकी आधी तर देवाचे आभार मानते, देवी आई तुझे किती आभार मानू मी, अगं मल्ली तू माझं सौभाग्य वाचवलं, किती किती आणि काय काय करू मी तुझ्यासाठी, तू मला ऋणात टाकलेस मल्ली, तू माझं सौभाग्य वाचवलेस, कसे आहेत गं माझे धनी, मीच त्यांची कारभारीण, त्यांना लागलं तर नाही ना, अगं मल्ली कसे आहेत धनी. पिंकी एवढी खुश होते की काहीही झालं तरी माझा नवरा सुखरूप आहे, ही भावना तिच्यासाठी खूप सुखावून गेलेली आहे. आता ती मल्लीच्या गालावून हात फिरवते आणि म्हणते, कसे तुझे उपकार फेडू गं मी. आता सायलेंट अण्णा हे ऐकतो आणि त्याला फार मोठा धक्का बसतो. मल्ली सांगते की काळजी नका करू, तुमचे धनी सुखरूप असत आहे. पिंकी म्हणते, धनी धनी इकडे यायला निघालेत, मला एका पोलिसांनी सांगितलंय. मल्ली तू आता काळजी करू नकोस, तू चल, तू चल बरं माझ्यासोबत आमच्या घरी. मल्ली तिला सांगते, अण्णा माझा पाठलाग करते. आता पिंकीला अण्णा कोण आहे हे माहिती नाही आहे ना. आता तेवढ्यात युवराज पिंकीला कॉल करायचा प्रयत्न करतो आणि तो कॉल लागतो, पण पिंकीला युवराजचं बोलणं ऐकू येतं, कारभारीण. आता पिंकी खुश होते आणि म्हणते, धनी धनी तुम्ही कुठे आहात? आता पुढचं हे दोघं काही बोलणार, तेवढ्यात फोन कट झालाय. आज ना प्रेक्षकांनो त्यांनी आपली एक्साइटमेंट खूपच वाढवली आहे. युवराज खूप वैतागतो, अरे पुन्हा फोन कट झाला. आता पिंकी पुन्हा फोन ट्राय करत असते त्याला, पण युवराज आता तिला मेसेज पाठवतो आणि तो पाठवतो त्यात की मी येतोय आडगावला आणि मी सुखरूप आहे. पिंकी मेसेज वाचते आणि खूप खुश होते. आता सारखं या सायलेंट अण्णाला मध्ये मध्ये दाखवलं आहे. पिंकी मल्लीला सांगते, अगं धनींचा मेसेज आहे, धनी सुखरूप आहेत आणि ते आता केव्हाही आडगावला पोहोचतील. मल्ली अगं तुझे किती आभार मानू आणि किती नाही असं झालंय मला. आता ही मल्ली म्हणते, आभार नका मानू, माझं कर्तव्यच असतंय ना ते. आता पिंकी म्हणते की चल मी तुला ना घेऊन जाते माझ्या सरकारवाड्यावर, पण अगं हा फोन पुन्हा येतोय बघ. आता मल्ली म्हणते, तो फोन आहे ना तो खराब झाला. आता पुन्हा एकदा युवराज कॉल करायचा प्रयत्न करतो, पण पुन्हा फोन कटतो. मल्ली म्हणते, माझा फोन खूप जुना झाला आहे बघा, माझाच नंबर असतोय तो, मीच दिला होता तुमच्या धनींकडे. पिंकी म्हणते, बरं झालं तू सांगितलंस, आता हा तुझा नंबर मी सेव्ह करते. आता पिंकी तिला पुन्हा पुन्हा thank you म्हणत असते आणि आता ती तिला रिक्षात बसवून सरकारवाड्यावर घेऊन जाते. तर सायलेंट अण्णाला कळलंय की पिंकी या मल्लीला घेऊन सरकारवाड्यावर गेली. आता सायलेंट अण्णाच्या मागे धनंजयची माणसं असतात. धनंजयची माणसं त्याला पकडणार तेवढा सायलेंट अण्णा फरार होतो. पण आता मनात विचार करतो, पिंकी हे तू चांगलं केलं नाहीस बघ. आता धनंजयच्या माणसांनी धनंजयला फोन केला आहे. धनंजय त्यांना विचारतोय काय झालं रे? आता ते माणसं सांगतात, साहेब अहो तो अण्णा पळून गेला, तो एका पोरीच्या पाठी होता आणि तिच्यासोबत सरपंचबाई पण होत्या. सरपंचबाई ती अगदी मैत्रीण असल्यासारख्या तिच्याशी बोलत होतात आणि अण्णा त्या पोरीकडे सारखं लक्ष देत होता. आता हे दोन जण माणसं आहेत. आता धनंजय म्हणतो तो पळाला का? ते माणसं म्हणतात हो तो पळालाय. धनंजय म्हणतो ठीक आहे, आता तुम्ही पण तिथून निघा. तर आता ती माणसं म्हणतात हो आम्ही लक्ष ठेवून आहोतच तसं त्याच्यावर. तर आता ह्या धनंजयचं बोलणं म्हणजे तो हळूहळू बोलत असतो, त्यामुळे बापूसाहेब तिथे येतात आणि म्हणतात काय हो जावई बापू, काय प्लॅनिंग चालली आहे तुमची? धनंजय घाबरतो. बापूसाहेब म्हणतात तुम्हाला काय आमच्या पाठीत खंजीर खुपसायचा आहे काय? काय चाललंय तुमचं? काही दगाफटका तर करत नाही आहात ना तुम्ही? धनंजय म्हणतो अहो काय बापूसाहेब काय बोलताय तुम्ही? अहो माझ्या माणसाला मी त्या अण्णांच्या मागे सोडलंय ना, त्यांच्याशीच बोलत होतो. आता बापूसाहेब म्हणतात बावाई बापू प्लॅन चेंज झालाय, हे बघा माझ्या सावलीला सुद्धा आता मी विश्वास ठेवत नाही आहे, सॉरी सावलीवर विश्वास ठेवत नाही. धनंजय म्हणतो बापूसाहेब गैरसमज होतोय, अहो त्यांना सांगतो मी अण्णाला मारा, आता हे एवढ्या मोठ्याने कसं बोलू म्हणून मी हळूहळू बोलत होतो. आता माझा प्लॅन चेंज झाला आहे, त्या सायलेंट अण्णाला मारायचं आहे पण त्या सायलेंट अण्णाला मी मारणार आहे. आपल्या गोडाऊनवर तुमच्या माणसाला सांगा की त्या सायलेंट अण्णाला गोडाऊनवर घेऊन या, मी मारणार त्याला इथे दोन डोळ्याच्या मध्ये असं बंदुकीनं. तो काय तात्या विंचू आहे का दोन डोळ्याच्या मध्ये मारायला? <laughs> बापूसाहेब काही पण जोक मारतात. असो, तर आता पिंकी मल्लीला सरकारवाड्यावर घेऊन आली आहे आणि तिला सांगते हा माझ्या धनींचा सरकारवाडा आहे, चल ये तुला आतमध्ये घेऊन जाते. आता सायलेंट अण्णा या दोघींचा पाठलाग करतोय. पिंकी तिला अलगदपणे समोरच्याच दाराने घेऊन जाते. मला असं वाटलं होतं तिच्या बेडरूमच्या वरून घेऊन जाईल की काय, असो. पण आता यावेळेला पिंकीला म्हणजे पिंकीने तिला आउटहाऊसमध्ये न लपवता तिथेच लपवले तिच्या बेडरूममध्ये. आता सायलेंट अण्णा म्हणतो पिंकी माझी तुझी दुश्मनी नाही आहे, पण मल्लीला मध्ये आणू ना तू दुश्मनी घेतलीस बघ माझ्याशी. असो, तर आता ही मल्ली युवराज आणि पिंकीच्या बेडरूममध्ये गेली आणि तिथलं वैभव बघून तिचे डोळे दिपून गेले. ती प्रत्येक वस्तू ना अशी हात लावत असते. बिचारी मल्ली खूप गोड मुलगी आहे, गरिबीमध्ये वाढली आहे ना, आता हे सगळं बघून तिला छान वाटणारच. आता ती युवराज आणि पिंकीचा फोटो बघते आणि अपसूक रडायला लागते. पिंकीला काही कळत नाही. पिंकी म्हणते काय गं मल्ली काय झालं, अशी रडतेस का? आता मल्ली म्हणते काही नाही, हे तुमचे धनी असत आहे ना? पिंकी म्हणते हो गं. तर मल्ली म्हणते आता ते सुखरूप आहेत. मग पिंकी म्हणते नको रडूस, तूच तर त्यांचा जीव वाचवला आहेस ना, नको टेन्शन घेऊ मल्ली, सगळं छान होईल आता. <laughs> असो, तर आता छबी म्हणते अगं ही किती गोड मुलगी आहे गं. मग आता पिंकीने ऑलरेडी छबीला सगळं सांगितलं आहे असं दिसतंय, त्यामुळे आता पिंकीने तिला जेवणाचं ताट वाढून आणलं आहे. मल्ली तू जेव बरं. आता पिंकीने पण जेवायला पाहिजे होतं खरं तर, असो. पण मल्लीला प्रचंड भूक लागलेली असते आणि ती खूप फास्ट जेवत असते. पिंकी म्हणते सावकाश जेव मल्ली, हळूहळू जेव, ठसका लागेल तुला. आता छबी पुन्हा म्हणत असते खरंच खूप गोड मुलगी आहे गं ही.
युवराज पुन्हा एकदा पिंकीला फोन लावतो आणि ह्या वेळेला पिंकी फोन उचलते सुद्धा. खरं तर त्याला कळत नाही आहे कसं पिंकीला सांगावं, मल्ली पोहोचली असेल का, काय झालं असेल, असे खूप विचार त्याच्या मनात येत आहे. आणि फायनली पुन्हा एकदा पिंकीला फोन लागतो त्याच्याकडनं, तो खूप खुश होतो. पिंकी पुन्हा हॅलो हॅलो करायला जाते आणि आता काहीही कळत नाही, म्हणजे पुन्हा एकदा फोन कट होतोय. युवराजचा फोन येईपर्यंत मल्लीचं जेवण आटपलेलं आहे. आता पिंकी पुन्हा हॅलो करते तर फोन कट होतो. आता युवराज पुन्हा वैतागतो. पिंकी म्हणते पुन्हा एकदा फोन कट झाला, तुझ्याच नंबरवरून फोन आला होता ग मल्ली. मल्ली म्हणते माझा फोन असाच खराब असतोय बघा, खूपदा खूप वेळेला त्याला रिपेअर केलाय ना, जुना झाला असतोय ना फोन बघा, पण तुम्ही काळजी नका करू, तुमचे धनी सुखरूप असतील. आता तेवढ्यात दरवाजा वाजल्याचा आवाज येतो आणि मल्ली खूप घाबरते. पिंकी पण घाबरून जाते, अरे बापरे आता काय करायचं, कारण बाहेर सुशीलाबाई आलेले असतात. दोघींची धावपळ उडते, छबी पण घाबरते, अगं काय करायचं पिंकी आता, थांब थांब तू शांत बस जरा. पिंकी म्हणते मल्ली मल्ली तू झोप झोप तिथे झोप. आता त्या मल्लीला युवराजच्या बेडवरती झोपून देतात ते, युवराज आहे असं समजून. तर आता थोडी तारांबळ उडलेली दाखवली आहे या तिघींची सुद्धा. पिंकी दरवाजा उघडते. सुशीलाबाई म्हणतात काय ग ए, काय चाललंय तुमचं रात्री बेरात्रीचं आणि काय चाललंय काय तुमच्या दोघींचं, म्हणते मी इतकी रात्र झाली आहे, तुम्हाला झोपायचं नाही आहे का, आणि युवराज कुठे आहे? आता पिंकी म्हणते ते काय धनी झोपलेत ते. सुशीलाबाई म्हणतात झोपलाय, असं कसं झोपलाय, कधी येतो हा पोरगा कधी जातो काही कळतच नाही. सुशीलाबाईंना नवल वाटतं युवराज आला काय आणि झोपला काय. आता त्या पिंकीला विचारतात असा कसा आला हा आणि झोपला का, काय झालंय त्याला, बरं नाही काय? पिंकी म्हणते नको नको सासूबाई डिस्टर्ब नका करू, त्यांनी सांगितलंय झोपताना त्यांना डिस्टर्ब करू नका म्हणून, त्यांना जरा बरं नाही आहे. सुशीलाबाई म्हणतात बरं नाही आहे, काय झालंय त्याला, त्याला जाग आली की आधी मला सांगायचं, त्याला काय हवं नको ते मी बघणार. तेव्हा पुन्हा ह्या हात लावत असतात चादरीला. पिंकी पुन्हा म्हणते नका नका सासूबाई हात नका लावू ना, त्यांनी डिस्टर्ब करायचं नाही सांगितलंय. सुशीलाबाई म्हणतात आलं आलं माझ्या लक्षात, एवढं काही सांगू नको मला पुन्हा पुन्हा, पण त्याला काहीही लागलं तर त्याला मी देणार, मला सांगायचं येऊन आधी. आणि काय गं ए छबे, तुला काही वेगळं सांगायला हवं का, 11 वाजलेत रात्रीचे, झोपायचं नाही का तुला? छबी जरा घाबरते बिचारी आणि म्हणते हो जा तू पुढे, मी आलेच. सुशीलाबाई बडबड बडबड करतच निघून जात आहे. आता पिंकी दरवाजा लावते आणि मल्ली उठून जागी होते, म्हणजे उठून बसते आणि हसायला लागते. त्या तिघींना फार गंमत वाटली आहे की कसं उल्लू बनवलं आपण सुशीलाबाईंना. आणि आता ही छबी म्हणते बापरे पिंकी, मला तर फार घाबरायला झालं होतं. पिंकीला हसताना बघून मल्ली म्हणते तुम्ही हसताना किती छान दिसता. छबी म्हणते हो गं पिंकी, तुला खूप दिवसांनी हसताना बघितलंय. आता तेवढ्यात यांच्या घरामध्ये एक दगड येतो आणि त्याला चिठ्ठी असते. मल्ली घाबरते आणि पिंकीला बिलगते. आता पिंकी म्हणते घाबरू नकोस मल्ली, आम्ही आहोत ना दोघी जणी. आता त्या चिठ्ठीमध्ये कानडी भाषा लिहिलेली असते, ती काही आपल्या पिंकीला कळेना. ती म्हणते छबीताई कोणत्या भाषेत लिहिलंय हे? छबी म्हणते बघू गं, अगं हो की कळतच नाहीये पिंकी. छबी पण बघते आणि पिंकी पण पुन्हा पुन्हा बघते. आता ती मल्ली हातात घेते ती चिठ्ठी आणि ती चिठ्ठी वाचते आणि मल्ली मोठ्याने रडायला लागते आणि म्हणते अण्णा अण्णा असं ते हे बघ. मल्लीने ती चिठ्ठी पूर्ण वाचली आहे, तिच्याच भाषेत आहे ना ती, कानडी भाषेत, आणि खूप रडायला लागते बिचारी. पिंकी म्हणते अगो काय झालं तुला, अशी का रडतीयस तू? मल्ली म्हणते अण्णा अण्णा असं ते बघ. पिंकी म्हणते अण्णा अण्णा कोण आहे हा?
तुला काही सांगायचं आहे का मल्ली, तू काय बोलतेस कळत नाही आहे. आता मल्लीला अण्णा म्हणजे मराठीतून सांगता येईना नवरा, कारण तिची भाषा वेगळी आहे ना. मग आता मल्ली काय करते, पिंकी आणि युवराजचा फोटो घेते. छबीला पण काही कळत नसतं ती काय बोलते, अण्णा अण्णा स्वामी स्वामी असं ती सांगत असते. मग आता ती युवराजचा फोटो घेते आणि म्हणते धनी कारभारीण अण्णा मल्ली असं ती सांगते समजून. मग पिंकीला कळतं, तेव्हा ती म्हणते अरे बापरे, हा हा अण्णा आहे आणि हा तुझा नवरा आहे का? मल्ली म्हणते हो, सायलेंट अण्णा नाव असतंय त्याचं, तो माझा स्वामी असतोय. पिंकी आता घाबरते आणि आता ही मल्ली सांगते की तो खूप गुंड आहे मोठा वगैरे वगैरे. आता मात्र छबी आणि पिंकी खूप घाबरतात आणि पिंकी म्हणते अरे बापरे छबीताई, म्हणजे बापूसाहेबांनी या सायलेंट अण्णाला फिट केलं होतं धनींच्या जागेवर, त्यांना मला मारायचं होतं म्हणून. छबी म्हणते अरे बापरे पिंकी, अगं हे काय भयंकर आहे सगळं. प्रेक्षकांनो, हा भाग तर इथेच संपलाय आज, पण पुढे ज्यांनी ज्यांनी नसेल सबस्क्राईब केले त्यांनी करून ठेवा, कारण मजा येणार आहे बघायला. ही मल्ली आधीच खूप घाबरलेली असते, सायलेंट अण्णाने धमकी दिली आहे पिंकीला. आता पुढे आपण बघणार आहोत युवराज आणि तो अण्णा दोघं जण समोरासमोर आहेत आणि एकमेकांना हाणामाऱ्या करताय. आणि आता पिंकी बंदूक चालवते, तिला वाटतं तो सायलेंट अण्णा आहे आणि आता समोर येतो तो सायलेंट अण्णा आणि म्हणतो तुम्ही तर अहो व्हायलेंट झाला बघा तुमच्या धनींसाठी आणि तुमच्या धनींनाच तुम्ही तुमच्या हाताने मारलं की हो. आता हे ऐकल्यावर पिंकीच्या हातापायाखालची जमीन सरकली आहे. खरंच तिने युवराजला मारलं की काय, पण हा एक सस्पेन्स वाटतोय मला. कदाचित युवराज तिची गंमत पण करत असेल. तुम्हाला काय वाटतं मला कमेंट करून नक्की कळवा आणि आजचा रिव्ह्यू आवडल्यास लाईक करायला विसरू नका.